नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना इचलकरंजी महानगरची बैठक संपन्न. आज दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी इचलकरंजी येथील पत्रकार कक्षामध्ये डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीने आगामी तिसरे अधिवेशनबाबत विचारविनिमय करण्यात आला. हे अधिवेशन कसे व कुठे असावे या संबंधित मार्गदर्शन करण्यासाठी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री विकास भोसले प्रमुख अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. आजच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या पत्रकार महामंडळ अध्यक्षपदी माननीय श्री राजा माने साहेब यांची नियुक्ती व्हावी, तसेच डिजिटल मीडियाचे तिसरे अधिवेशन सावंतवाडी येथे पार पडताना त्यांची निवासी सोयीची जबाबदारी इचलकरंजी शाखेने पार पाडावी, अशा प्रकारचा ठराव मंजूर करण्यात आला. यावेळी अध्यक्ष सलीम संजापुरे, उपाध्यक्ष विजय तोडकर, सचिव अक्षय पोवार, खजिनदार रणधीर नवनाळे, पश्चिम महाराष्ट्र संघटक विनायक कलढोणे यांचेसह आदी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा फक्त Shivrajya news.
Digital media संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्याच्या आज इचलकरंजीच्या पदाधिकाऱ्यांची आज बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि राष्ट्रीय पत्रकार महासंघाचे अध्यक्ष सन्माननीय राजा माने साहेब यांना महाराष्ट्र शासनाच्या ज्या पत्रकार महामंडळ जे स्थापन केलेलं आहे, या महामंडळाच्या अध्यक्षपदी राजा माने साहेब यांचे अध्यक्षपणी वर्णी लागावी आणि त्यांचा योग्य तो यथोचित शासनानं सन्मान करावा, असा ठराव या ठिकाणी इचलकरंजीच्या डिजिटल मीडियाच्या सर्व पत्रकारांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि आमच्या पश्चिम महाराष्ट्राच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी एकमतानं मंजूर केलेला आहे. खरं तर राजा माने साहेब यांनी जवळजवळ आयुष्यातली 32 ते 33 वर्ष हे पत्रकारितेसाठी वाहून घेतलेली आणि संपूर्ण महाराष्ट्रात चांदा ते बांदा या ठिकाणी सर्व पत्रकारांना न्याय देण्याचं काम राजा माने साहेब करत आहेत. यामुळं शासनानं त्यांची अध्यक्षपदी निवड करावी अशी मागणी आम्ही सर्व या ठिकाणी इचलकरंजीच्या ठिकाणी आम्ही ठराव करून करीत आहोत. याला सर्वांनी मान्यता दिलेली आहे.